लोकसभा निवडणुकीत विरोधात काम केल्यामुळे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राजूभाऊ शेटे यांचा डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत वचपा काढल्याचे दिसून आले. या निवडणुकीत तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाला घवघवीत यश मिळाले असून विकास मंडळ व बचाव कृती समितीचा सुपडा साफ झालाय. सुमारे एक वर्षापूर्वी अहिल्यानगर दक्षिणमधील लोकसभा निवडणूक झाली. त्यावेळी भाजपाकडून डॉक्टर सुजय विखे पाटील तर शरद पवार गटाकडून निलेश लंके यांच्यात खरी लढत झाली. त्यावेळी राजूभाऊ शेटे यांनी अगदी उघडपणे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात काम केले. खासदार निलेश लंके यांना निवडून आणण्यासाठी राजूभाऊ शेटे यांचा मोलाचा वाटा होता. परिणामी डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पराभवाला सामोरं जावे लागले. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधात काम करणाऱ्या एका एकाचा वचपा काढण्यास सुरुवात केल्याचे दिसून आले. राहुरी येथील डॉक्टर तनपुरे कारखान्याची मतमोजणी झाली. यामध्ये अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाला घवघवीत यश मिळाले, तर विकास मंडळ व बचाव कृती समितीचा सुपडा साफ झाल्याचे दिसून आले. मतदान प्रक्रियेच्या एक दिवस अगोदर डॉक्टर सुजय विखे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सभासदांना योग्य ठिकाणी मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच मी व आमदार कर्डिले आमचा कोणालाही पाठिंबा नाही व आमचा कोणालाही विरोध नाही असे स्पष्ट संकेत दिले होते. दिनांक 1 जून रोजी सकाळी मतमोजणीला सुरुवात होताच विखे यांचा बालेकिल्ला असलेल्या कोल्हार गटात जनसेवा मंडळाचे युवा नेते हर्ष तनपुरे हे विक्रमी मतांनी विजयी झाले. तसेच देवळाली प्रवरा गटातून तीनही जागेवर जनसेवा मंडळाने विजय मिळविला. यावरून असे स्पष्ट होते की माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लोकसभेतील पराभवाचा वचपा काढला. परिणामी या निवडणुकीत जनसेवा मंडळाचा दणदणीत विजय झाला, तर विखे यांना विरोध करणाऱ्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.